गेले महिनाभर इचलकरंजी शहरामध्ये पाणी पुरवठा अत्यंत विस्कळीत झाला होता आणि इचलकरंजी शहरातील नागरिकांना हे सर्व लक्षात आल्यानंतर आम्ही सर्व महाविकास आघाडीचे लोक मागच्या गुरुवारी पाणी पुरवठ्यामध्ये येऊन पाणी पुरवठ्याचे जे अभियंता आहेत शिरोलीकर आणि बाजी कांबळे यांना त्या गोष्टीचा जाब महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही विचारला आणि त्यांना आम्ही त्यावेळेला सांगितलं होतं की आठ दिवसामध्ये आपण इचलकरंजी शहरामध्ये जर पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर आठ दिवसानंतर तुम्हाला येऊन आपल्या दालनामध्ये कोंडून घालण्यात येईल. त्या वृत्ताची दखल घेऊन आज शुक्रवारी आम्हाला आयुक्त मॅडम पल्लवी पाटील यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही आमच्याकडे चर्चेला या. त्या ठिकाणी चर्चेअंती आठ दिवसामध्ये कोणत्या भागात किती वेळ पाणी आलं किंवा पाण्याचं शेड्यूल काय लावलंय हे सर्व माहिती आम्ही घेतली. पण अजून सुद्धा काही भागामध्ये पाणी गेलेलं नाही आहे. तर त्यावर त्यांनी सांगितलं की लाईट जात असल्यामुळं पाण्याचं आमचं नियोजन बिघडत आहे. तर उद्या महापालिकेच्या आयुक्त मॅडम यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांच्यावर बैठक लावून नगरपालिका आणि महावितरण यांच्यात कोऑर्डिनेशन करून बाबा पाणी जर लाईट जाणार असेल तर आमचा पाणी पुरवठा फिल्टर आमचं बंद पडतंय आणि त्याचं एकत्रपणे मिटिंग घ्या आणि या इचलकरंजी शहराचं लाईटमुळे जर पाणी आम्हाला अव्यवस्थेपणा येत असेल तर त्याचं नियोजन कसं करायचं याबाबत आयुक्त मॅडमनी उद्या महापा महाअभियंत्यांच्या इंजिनियरांच्या बरोबर मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंग नंतर या इचलकरंजी शहरामध्ये जर पाण्यामुळं विस्कळीतपणा येत असेल तर ते कशा पद्धतीने दुरुस्त करता येईल याचं एक नियोजन उद्या ते करणार आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की उद्या तुमची मिटिंग झाल्यानंतर आठ दिवसांना म्हणजे पुढच्या शुक्रवारी आम्हाला या शहरामध्ये आठवड्यात दोन दिवस तर दोन दिवस पाणी द्या, पण ते नियमितपणे सगळ्या शहराला आलं पाहिजे. पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही या गावामध्ये, अशा प्रकारची गैरसोय या इचलकरंजी शहरामध्ये करू नका. कारण का गणपती झाला, दसरा झाला, आता दिवाळी परत तोंडावर येते आणि ऐन सणासुदीच्या या काळामध्ये या आमच्या माता भगिनींना पाण्यासाठी वनवन फिरायला लागू नये याची दक्षता इचलकरंजी शहराच्या वतीनं आम्ही महाविकास आघाडीने जबाबदारी घेतली आहे की या इचलकरंजी शहराला जरी आमदार खासदारांनी दुर्लक्ष केलं असलं तरी सुद्धा आम्ही महाविकास आघाडीचे सर्व आम्ही जे घटक पक्षामध्ये काम करणारे सर्व मंडळी या इचलकरंजी शहरातील नागरिकांना चांगल्या प्रकारचं पाणी आणि पाण्यामध्ये खंड पडणार नाही, पाणी वेळच्या वेळी कसं मिळेल याचा जाब वेळोवेळी या महानगरपालिकेत येऊन आम्ही विचारणार आहोत.